तुमची मुलं लवकर हार मानतात का? किंवा कुठल्याही गोष्टीला पटकन लवकर कंटाळतात का? नवीन गोष्ट शिकताना त्यांना उत्साह असतो, पण तो उत्साह फार कमी काळ टिकतो, असं होतं का? असं जर होत असेल तर तुमच्या मुलांना मेंदूतील डोपामाइन न्यूरोट्रान्समीटर पूरक आहार द्यायला पाहिजे. त्याचबरोबर डोपामाइन वाढेल अशा गोष्टी मुलांनी केल्या पाहिजेत. उदाहरणार्थ व्यायाम असेल, पळणं असेल, कुठलीही एखादं मैदानातलं खेळ खेळणं असेल. या गोष्टींमुळे काय होतं, मेंदूतील डोपामाइन हे न्यूरोट्रान्समीटर जे आहे त्याला स्टिम्युलेशन मिळतं आणि त्यामुळे मुलं जे आहेत ते उत्साही बनतात आणि त्यांच्यामध्ये एक बिजिगीषु वृत्ती, ज्याला आपण म्हणतो की हार न मानण्याची वृत्ती, नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड, हा त्यांच्यामध्ये डेव्हलप होतो. हा चिवटपणा एकदा त्यांच्यात डेव्हलप झाला ना की मग ती कोणत्याही क्षेत्रात जावोत, त्या ठिकाणी ती यशस्वीच होणार. कारण यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये अगदी थोडासा फरक असतो. यशस्वी लोक अयशस्वी लोकांपेक्षा थोडं अधिक काळ संयम ठेवतात किंवा पेशन्स ठेवतात. आणि म्हणून मुलांमध्ये हा चिवटपणा आणण्यासाठी, हार न मानण्यासाठी, हारण्यामध्ये विश्वास न ठेवण्यासाठी आणि हारल्यानंतर परत बाउन्स बॅक होण्यासाठी जी जिद्द लागते, पुनर् आपण स्वतःचं स्वतःला उभं करण्यासाठी जी जिद्द लागते, जसं भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे की न आत्मानम अवसादयेत उद्धरेत आत्मना आत्मानम, स्वतःचा उद्धार स्वतःच करावा. आपल्याला कुणी येणार नाही आहे की जे आपल्याला उठवेल आणि आपल्याला काहीतरी सगळं असं जे पाहिजे ते स्वप्न आपलं पूर्ण करेल, नाही. त्यासाठी आपल्यालाच धडपड करावं लागेल. Be the change you are seeking. आणि त्यामुळे मुलांमध्ये हे बदल करायचे असतील तर पालकांनो या गोष्टीकडे लक्ष द्या आणि मुलांचा दृष्टिकोन जो आहे तो दृष्टिकोन बदला आणि मुलांना विनिंग ॲटिट्यूड किंवा बिजिगीषु वृत्ती मुलांमध्ये डेव्हलप करा.